कोल्हापूरमध्ये नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भयंकर घटना घडली. या विचित्र घटनेत तिघांचाही जागीच मृत्यू झाला. पहाटे 5 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. मीडिया रिपोर्टनुसार कोल्हापुरातील पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील तावडे हॉटेल परिसरात पहाटे 5 वाजताच्या सुमारास तिघेजण तावडे हॉटेल चौकात शेकोटी करून रस्त्याच्या कडेला उभे राहिले होते. त्याचवेळी अचानक भरधाव वेगात आलेल्या कारनं या तिघांना चिरडलं. हा अपघात इतका भीषण होता की तिघांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना अपघाताची माहिती दिली. शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिघांचे मृतदेह ताब्यात घेतले आणि शवविच्छेदनासाठी CPR रुग्णालयात पाठवण्यात आलंय. तिघांच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध घेत आहे. या अपघातामुळे तिघांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे.